मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता या महत्त्वाच्या काही साक्ष सापडल्या आहेत आणि त्या साक्ष आता या प्रकरणाला नवीन दिशा देणार आहेत. कारण की या साक्षीनुसारच आता कोणती शिक्षा होणार हे ठरणार असून आता या प्रकरणामध्ये नेमकं या साक्षी काय, यामध्ये कोणाकोणाचा संवाद आहेत ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहेत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील दाखल केलेल्या आरोपपत्रात अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. या आरोपपत्रात संतोष देशमुख यांना कशाप्रकारे मारहाण करण्यात आली याचे फोटो देखील समोर आले होते. या फोटोनंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. त्यानंतर आता एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्या 5 गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरले आहेत. या 5 साक्षीदार कोण? तर गोपनीय साक्षीदाराच्या जबाबानुसार संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कुठे आणि कधी रचला हे स्पष्ट झालं आहे. तसंच walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या टोळीची दहशत कशी आहे हे देखील या जबाबातून स्पष्ट होत आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव पाचही गोपनीय साक्षीदारांची नावे तपासी यंत्रणेने समोर आणली नाहीत, मात्र त्यांचा जबाब समोर आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात हा जबाब मैलाचा दगड ठरणार आहे. तिरंगा हॉटेलवर जेवण करताना गोपनीय साक्षीदार यांच्यासोबत होता. त्यावेळी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये हा काय महत्त्वाचा संवाद झाला ते आपण बघूया. विष्णू चाटे म्हणतोय, आम्ही कमवायचं आणि तुम्ही त्याचं वाटोळं करायचं, स्वतःची इज्जत घालवायची व आमची पण घालवायची. तुला प्लांट बंद करायला पाठवलं होतं, तो तू बंद केला नाही, उलट हाता हलवीत आला. त्यावर सुदर्शन घुले म्हणतो, आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो, तेथे संतोष देशमुख आला, त्याने आपल्याला कंपनी बंद करू दिली नाही. मस्साजोगच्या गावातील लोकांनी आम्हाला हाकलून दिले. त्यानंतर विष्णू चाटे म्हणतो, वाल्मिक अण्णांचा निरोप आहेत, हे काम बंद केले नाही, खंडणी दिली नाही तर संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. इतरांना संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतो. त्यानंतर विष्णू चाटे म्हणतो, वाल्मिक अण्णांच्या सांगण्याप्रमाणे संतोष देशमुखला कायमचा धडा शिकवा. त्यानंतर सुदर्शन घुले म्हणतो, आता मी कंपनी बंद करायला कोणी अडथळा आणणार नाही असा बंदोबस्त करून दाखवतो. हा जबाब गोपनीय साक्षीदाराने दिलेला महत्त्वाचा ठरणार आहे. तर या जबाबानुसार तर वाल्मिक कराडला कोणती शिक्षा होती, यामध्ये आणखीन कोणत्या घडामोडी समोर येतात, तसेच आणखी कोणती साक्षी जबाबदार समोर येतात याची आपण तुम्हाला अपडेट आणि माहिती देऊ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा व तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसंच आपण अशा सर्व राजकारणातील तसंच इतरही महत्त्वाच्या घटनेचे सर्व व्हिडिओज बनवून तुम्हाला बातम्या देत असतो.